चला तर मग आज आपण बघूया भन्नाट चवीचा अगदी तोंडाला पाणी सुटेल पाहिल्याबरोबर असा बटाटे वडा. त्यासाठी लागणार आहे तेल, लसूण, कांदा, अर्धा किलो साधारणपणे बटाटे उकडून शिजवून खिसून घेतलेले आहेत, बडीशेप, त्याच्यानंतर पुदिना, हिरव्या मिरचीचा गोळा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे, थोडं आलं खिसून घेतलेलं आहे पाव इंच, थोडे किसमिस, साखर चवीला, मीठ चवीला आणि कढीपत्ता आणि लिंबू घेणार आहोत. नंतर त्याचा रस काढूया आपण. जर तुम्हाला कांदा लसूण खायचा नसेल तर तो तुम्ही नक्की स्किप करून तरीसुद्धा सुंदर लागतो. थोडंसं तेल साधारणपणे दोन टीस्पून गरम झालं किंवा गरम होण्यासाठी जर तुम्हाला बघायचं असेल तर थोडीशी मोहरी पण तुम्ही टाकू शकता, अगदी नावाला. हां, आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये लसूण, कांदा, साधारणपणे दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. हा कढीपत्ता जो आपण घेतला होता तो बारीक चिरून टाकतोय. थोडी पुदिन्याची पानं, मिरचीचा गोळा, साधारण एक सात आठ तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं, बडीशेप, बडीशेपनी खूप अतिशय सुंदर चव येते. आणि अगदी आता आपल्याला जेव्हा राजेशाही बनवायचं आहे की नाही तेव्हा आपण त्याच्यामध्ये किसमिस टाकणार आहोत. राजेशाही बटाटे वडा. वाटले तर हळद तुम्ही टाकू शकता, हळद स्किप केली तरी चालणार आहे. आता हे जे आपण बटाटे खिसून घेतलेत ते चवीपुरते मीठ साधारण दोन छोटे चमचे म्हणजे एक टीस्पून, चवीला साखर. आता हे सगळं गॅस बंद केलाय मी, सगळं मिक्स करून. आता यामध्ये आपण जी कोथिंबीर घेतली होती अतिशय सुंदररित्या बारीक चिरून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकत आहोत. इतका सुंदर सुगंध येतोय ना. आता आपण हा लिंबू घेत आहोत, त्याला असं मस्त घोळून घ्यायचं, चिरायचं आणि आपण आता याच्यात हे पिळूया. पूर्ण लिंबू लागेल. समजा चाखून बघायचं, कमी वाटलं तर अजून तुम्ही ॲड करू शकता. मग त्याप्रमाणे साखर पण ॲड करावी लागेल हं तुम्हाला तशी. आता आपण हे बटाटे मिक्स करायला हे भांडं घेतलं होतं तेच घेऊया. साधारणपणे हे दोन वाटीभर बेसन पीठ आहे, पाऊण वाटी तांदूळाचं पीठ, चवीपुरते मीठ, साधारण एक टीस्पूनभर घेतलंय, अर्धा टीस्पून तिखट. आता हे पाणी टाकून आधी मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं. साधारण एवढे डावभर कडकडतं तेल टाकायचं याच्यामध्ये आणि हे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून देऊ आपण मिश्रण. हे साधारणपणे एवढी अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, खूप पातळ नको आणि खूप घट्ट नको. ओके, आता आपण हे जे बनवून घेतले होते वडे त्याच्यात टाकूया. आणि जास्ती हात न भरवता, नाहीतर खूप असे हात भरतात ना आपले, तसं न करता चमच्यानी आपण हे घेऊ. मध्ये अलगदपणे असे सोडून टाकू. हात पण भाजत नाही, तेल पण उडत नाही आणि हात बरबटत पण नाहीत. हे बघा किती सुंदर वाटतं की नाही. हा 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 हा. तुम्हाला पण कधी असं Batata Vada खाण्याचं क्रेविंग झालं तर नक्की घरच्या घरी सोप्या पद्धतीने पटापट झटपट होणारा असा Batata Vada ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.